उद्या अंबरनाथमध्ये मराठी चित्रपट महोत्सव रंगणार आहे. अंबर भरारी अखिल भारतीय चित्रपट महामंडळ आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने यंदा नववा अंबरनाथ मराठी चित्रपट महोत्सव साजरा होणार आहे. रविवारी साई सेक्शन येथील अटल उद्यानात सायंकाळी हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. तर यावर्षीचा जीवन गौरव पुरस्कार ज्येष्ठ अभिनेत्री सुहास जोशी यांना जाहीर झाला आहे. तसेच महाराष्ट्र शाहीर चित्रपटाला पंधरा मानांकने, श्री गणेशा चित्रपटाला बारा मानांकने, तर सत्यशोधक आणि धर्मवीर या चित्रपटांना प्रत्येकी अकरा मानांकने मिळाली आहेत. तर सर्वोत्कृष्ट महिला दिग्दर्शक म्हणून कांचन अधिकारी आणि सर्वोत्कृष्ट लोकप्रिय अभिनेता म्हणून मकरंद अनासपुरे यांना पुरस्कार जाहीर झाला आहे. व्यतिरिक्त वेब सिरीज विभागात I P C I या वेबसिरीजने आघाडी घेतली आहे. अंबरनाथ पूर्वेच्या साई विभागातील अटल सूर्योदय उद्यानात रविवारी वीस एप्रिल रोजी सायंकाळी साडेसहा वाजता हा महोत्सव होणार आहे, अशी माहिती चित्रपट महोत्सवाचे प्रमुख आयोजक सुनील चौधरी आणि महोत्सव दिग्दर्शक महेंद्र पाटील यांनी दिली आहे.
अंबरनाथमध्ये सातत्याने नऊ वर्ष हा महोत्सव साजरा होतोय. चित्रपट महोत्सव महोत्सव दिग्दर्शक आमचे महेंद्र पाटील, दत्ता घावट, डॉक्टर गणेश राठोड, डॉक्टर राहुल चौधरी, अनेक निखिल चौधरी, त्याचबरोबर अनेक या संस्थेचे प्रमुख आहेत. संस्थापक सदस्य, पत्रकार समन्वय समिती, कबर काजी, पंकज पाटील हे पण याचे समितीचे सदस्य आहेत. सर्वांच्या सहकार्याने विनामूल्य आणि नागरिकांना मोफत असा हा महोत्सव आयोजित केला जातो. यामध्ये नामवंत दिग्दर्शक, संगीतकार, अभिनेते, अभिनेत्री आणि सर्वच प्रकारचे यामध्ये लोक सहभाग घेतात.
नववा चित्रपट महोत्सव आहे. यात एकूण पन्नास चित्रपटांनी सहभाग घेतला होता आणि वेगवेगळ्या कॅटेगरीमध्ये कलाकार आणि तंत्रज्ञ असे म्हणून पाचशे पंचवीस नामांकन आपल्याकडे आहेत आणि यातनं एकूण आपण सत्तावन्न पुरस्कार देणार आहोत. त्यात प्रामुख्याने धर्मवीर टू, महाराष्ट्र शाहीर, सत्यशोधक आणि मुक्काम पोस्ट देवाचं घर, राव रंभा असे मोठे सिनेमे आहेत. आणि यावेळेला पाच बायोपिक आलेले आहेत आपल्याकडे, चरित्रपट आलेले आहेत, ज्याच्यात रघुवीर आहे, धर्मवीर आहे, कर्मवीर भाऊसाहेब पाटलांवर एक बायोपिक आहे, जरांगेरवर एक, असे वेगवेगळ्या प्रकारचे बायोपिक, आर्ट फिल्म्स असं सर्व आणि कमर्शियल सिनेमे पण असं पन्नास खूप चांगले अतिउत्कृष्ट चित्रपट दोन हजार चोवीस सालातले आपल्याकडे आलेले आहेत. त्यातनं खूप चांगले चांगले कलाकार अंकुश चौधरी, संदीप कुलकर्णी, मनोज जोशी, मकरंद अनासपुरे, मंगेश देसाई, स्मिता गोंदकर, प्रार्थना बेहेरे, स्वप्नील जोशी अनेक दिग्गज कलाकारांना नामांकन आहे.